हिरण्यकेशी, घटप्रभा, ताम्रपर्णी नद्यांवर गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यात असणाऱ्या सर्व पुलांची उंची वाढवावी, नद्यांमधील गाळ काढण्यात यावा या मागण्यांसाठी गडहिंग्लज पूरग्रस्त संघर्ष समितीनं गडहिंग्लजमध्ये आंदोलन केलं. हिरण्यकेशी नदीवरील भडगाव पुलानजीक रास्ता रोको करत शासनाचं या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मागणीची दखल घेतली नाही तर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये चक्काजाम आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. गडहिंग्लज तालुक्यातील हिरण्यकेशी नदीवरील भडगाव पुलावर महापुराचं पाणी आलं की वाहतूक बंद होते. त्यामुळे व्यापारी, विद्यार्थी आणि नागरिकांची गैरसोय होते. सातत्यानं पाठपुरावा करून देखील या मागणीची सरकार दखल घेत नसल्यानं गडहिंग्लज पूरग्रस्त संघर्ष समितीनं भडगाव पुलावर रास्ता रोको आंदोलन केलं. पोलिसांनी बॅरिकेड्स लावून आंदोलकांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र आक्रमक होत आंदोलकांनी पोलिसांचं कडं तोडत पुलाच्या दिशेनं आगेकूच केली. त्यानंतर पुलापासून काही अंतरावर आंदोलकांनी रस्त्यावरच ठिय्या मांडत रस्ता रोखून धरला. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेकडो वाहनांची रांग लागली होती. जनता दलाचे तालुका अध्यक्ष बाळेश नाईक, विनायक उर्फ अप्पी पाटील, माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी, डॉक्टर नंदाताई बाभुळकर, सोमगोंडा अरबोळे, उदयराव जोशी, सागर पाटील यांची भाषणं झाली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता आदित्य भोसले यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. पुराच्या पाण्याखाली जाणाऱ्या सर्व पुलांची उंची वाढवावी, नद्यांमधील गाळ वाळू काढून नदीची खोली वाढवावी, पूरबाधित शेतीचे पंचनामे करून विना अट शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी, अतिवृष्टीनं पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी, शेतकऱ्यांच्या वीस एच पी पर्यंत आणि सहकारी संस्थांच्या पाणीपुरवठा करणाऱ्या संस्थांना सरसकट वीज माफी मिळावी अशा मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या आंदोलनात उदय कदम, श्रीरंग चौगुले, राम मजकी, अजित बंदी, भीमराव पाटील, भीमराव पट्टणकुडी, संभाजी नाईक, बाळकृष्ण परीट, शिवाजीराव होडगे, तानाजी जोशीलकर, नामदेव पाटील, हिंदूराव नवकुडकर, अमृत भोसले, विश्वनाथ कोरी, महादेव पाटील यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.